2025 या महाअंतिम सोहळ्यानिमित्त आता थोड्याच वेळामध्ये आपण आमदार संग्रामभाई जगताप उपस्थित मान्यवरांचं आपण महाराष्ट्र केसरी 2025 या महाअंतिम सोहळ्यानिमित्त आता थोड्याच वेळामध्ये आपण कोण होणार महाराष्ट्र केसरीचा मानकरी, मानाच्या गलेचा मानकरी ते आपल्याला समजणार आहे. पण आपण सत्कार समारंभ उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
पंचांनी घेतलेला निर्णय, पंचांचा निर्णय अंतिम आहे. पंचांनी घेतलेला निर्णय आहे. पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे. ज्यावेळेस तीन पंचांचं सहमत होतात त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
आमच्या
विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन. विशाल बनकर सोलापूर.
तिथं गडबड करू नका, गर्दी करू नका.
आज जे सेमीफायनलची कुस्ती झाली गादीवर, त्यामध्ये शिवराज राक्षे आणि मोहोळ यांच्यामध्ये कुस्ती झाली आणि पंचांनी जो निर्णय दिला होता, आणि पंच हे इंटरनॅशनल पंच राहते, बाहेर देशात बी पंचाचं काम करून ते आले आहे, पंचांचा निर्णय बरोबर होता, पण जे खेळाडू वृत्तीनं खेळायला पाहिजे ते यावेळी दिसलं नाही. त्यांनी पंचाला लात मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्याजोगतं नाही आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की शिवराजला 3 वर्षासाठी आम्ही या स्पर्धेतून सस्पेंड केलं, त्याला कुठेही खेळता येणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.